नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, PM Vishwakarma ही योजना बऱ्याच दिवसापासून सुरू झालेली आहे आणि बऱ्याच जणांनी यामध्ये अप्लाय केलेला आहे, परंतु या ठिकाणी बऱ्याच लाभार्थ्यांना अजूनपर्यंत या ठिकाणी लाभ आलेला नाही आहे किंवा त्यांना कुठल्याही प्रकारे SMS वगैरे सर्टिफिकेट कुठल्याही प्रकारे लाभ अजूनपर्यंत मिळाला नाही. म्हणजे त्यांचे ट्रेनिंग वगैरे कधी होणार, त्याचप्रमाणे त्यांना SMS कधी येणार, त्यानंतर तुम्हाला 15,000ची टूलकिट इत्यादी या गोष्टी कधी भेटणार याची थोडक्यात माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. की हे PM Vishwakarma यांचे पोर्टल आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरा नसेल तर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करा, डायरेक्ट ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे पाहू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी कोणीही कोणत्याही कास्टचा कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतो, कोणीही कामगार अप्लाय करू शकतो. या ठिकाणी माळी, त्याचप्रमाणे सोनार, कुंभार इत्यादी हेच फक्त अप्लाय करू शकत नाही, तर कोणीही या ठिकाणी अप्लाय करू शकतो. फक्त फॉर्म भरताना तुम्हाला ते ट्रेड तुम्हाला निवडायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रॉब्लेम असा आला असेल की मी अजूनपर्यंत फॉर्म भरलेला आहे, परंतु अजूनपर्यंत मला मेसेज किंवा SMS किंवा पैसे वगैरे ट्रेनिंगचे पैसे आले नसेल, तर तुम्हाला या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर आहे, तो नंबर पाहण्यासाठी तुम्ही या उजव्या साईडला जे पाहत आहे की 3 डॉट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर ही प्रोसेस तुम्ही घरी बसल्यासुद्धा करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. अशा प्रकारे या ठिकाणी पेज ओपन होते. आता या ठिकाणी अशा प्रकारे पेज ओपन झाल्यावर या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या तक्रारीचे समाधान करण्यासाठी असून तुमच्या तक्रार समाधान करण्यासाठी हा फक्त व्हिडिओ आहे. बाकीचे डिटेल्स तुम्हाला आपल्या चॅनलवर उपलब्ध राहतील. या ठिकाणी एक ऑप्शन पाहता की तुम्ही कॉन्टॅक्ट अस, या ठिकाणी तुम्हाला कॉन्टॅक्ट असला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक पेज ओपन होते. या ठिकाणी तुम्हाला पहिल्या लाईनला ओके करायचं आहे, हेल्पलाईन नंबर या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी पाहता की तुम्ही एक मोबाईल नंबर दिलेला आहे. या मोबाईल नंबर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. या मोबाईल नंबर तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरलेला नाही इत्यादी वगैरे, तुमचे जे काही अडचण असेल ते या ठिकाणी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून या मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट करून संबंधित प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी सांगायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचं ते सांगतील तुम्हाला की तुमच्या फॉर्ममध्ये काही अडचण वगैरे आहे का, तर काही कुठल्या प्रकारे तुम्हाला मेसेज वगैरे येणार आहे किंवा तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे समाधान होणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे या PM विश्वकर्माचे संबंधित तक्रार संबंधित हा व्हिडिओ असून जर का व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि आपल्या मित्रांसुद्धा शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.